सत्य लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 28/12/24 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र जांबबाजार अंतर्गत उपकेंद्र धनसळ येथे आदरणीय डॉक्टर दीपक पोले सर, वैद्यकीय अधिकारी जांबबाजार यांच्या मार्गदर्शनाखाली मानव विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर रविनाथ जाधव सर, बालरोगतज्ञ व डॉक्टर अनिल राठोड सर, स्त्रीरोगतज्ञ यांच्या उपस्थित गरोदर माता, स्तनदा माता व बालके यांच्या तपासण्या करून औषधोपचार देण्यात आला. या शिबिराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र जामबाजारचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक पोले सर, आरोग्य निरीक्षक श्री खुपसे साहेब, श्री जाधव साहेब, उपकेंद्र धनसळ येथील डॉक्टर मार्कड मॅडम, आरोग्य कर्मचारी श्री नरेश कुकडे, आरोग्य सेविका श्रीमती राठोड व आरोग्य कर्मचारी श्री आचमे, श्री सुर्वे, श्री सानप, श्री हातमोडे व सर्व आशा सेविका उपस्थित होत्या. तसेच आदरणीय डॉक्टर राठोड सर, स्त्रीरोग तज्ज्ञ पुसद यांच्याकडून उपकेंद्र धनसळच्या सुंदरीकरणासाठी 20 झाडे देण्याचे आश्वासन देण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी सत्य लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.